मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवरात्रात देवीचं कोणकोणत्या रूपात पूजन केलं जातं, देवीचं रूप कसं असतं, त्याबद्दलच्या कथा काय काय आहेत, देवीचा आवडता नैवेद्य काय आहे आणि कोणत्या रूपातल्या देवीच्या पूजनाने कशा प्रकारचं फळ मिळतं. नवरात्राच्या नऊ दिवसात देवीच्या वेगवेगळ्या स्वरूपांचं आणि त्यांच्याही वेगवेगळ्या रूपांचं पूजन केलं जातं. चला जाणून घेऊया. पहिल्या तीन माळा पार्वती देवींच्या वेगवेगळ्या रूपांच्या पूजनासाठी निश्चित आहेत. हे तीन रूप म्हणजे पहिल्या माळेला शैलपुत्री, दुसरी माळ ब्रह्मचारिणी, तिसरी माळ चंद्रघंटा या रूपांचं पूजन करतात. चौथ्या माळेपासून लक्ष्मीची तीन रूपं पूजली जातात, ती अशी: चौथी माळ कुष्मांडा, पाचवी माळ स्कंदमाता, सहावी माळ कात्यायनी या रूपांचं पूजन करतात. सातव्या माळेपासून सरस्वतीची तीन रूपं आराध्य आहेत. ही म्हणजे सातव्या माळेला कालरात्री, आठवी माळ महागौरी आणि नववी माळ सिद्धिदात्री अशा रूपात पूजन केलं जातं. या वेगवेगळ्या नऊ रूपांची वैशिष्ट्य काय काय आहेत, तसंच या दिवसात देवीच्या कोणत्या रूपाचं पूजन केल्याने काय फळ प्राप्त होतं, आईची वेगवेगळी रूपं कशी सजलेली असतात आणि कोणत्या दिवशी कोणत्या पदार्थाचा प्रसाद देवीला प्रिय आहे याचं वर्णन आपण पाहूया. पहिला दिवस अर्थात घटस्थापनेचा. या दिवशी देवी शैलपुत्रीच्या स्वरूपात पूजली जाते. दक्ष यज्ञात आहुती दिल्यानंतर देवी माता पार्वतीच्या रूपात गिरिराज हिमालयाच्या घरी जन्म घेते, म्हणून नाव शैलपुत्री. या रूपात देवी वृषभ अर्थात नंदीवर विराजमान असते. उजव्या हातात त्रिशूल आणि डाव्या हातात कमलपुष्प असं तिचं रूप असतं. मस्तकावर अर्धचंद्र विराजमान असतो. हे रूप सर्व जीवजंतूंचं संरक्षक मानलं गेलं आहे आणि माथ्यावर चंद्रमा विराजमान आहे, त्यामुळे देवी चंद्राची स्वामिनी मानली जाते. चंद्र हा मनाचा कारक आहे, त्यामुळे या दिवशी देवीचं पूजन पूजकाला शारीरिक व मानसिक स्वास्थ्य प्रदान करतं. देवीचा आवडता पदार्थ आहे तूप. देवीचं षोडशोपचार पूजन करून तूप अर्पण करावं, यामुळे धनधान्य आरोग्य याचा लाभ होतो. द्वितीयेच्या दिवशी मातेचं स्वरूप ब्रह्मचारिणी असं आहे. ब्रह्म म्हणजे तप. या जन्मातला देवीचा उद्देश भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त करून घेणं हाच होता. अर्थात त्यासाठी देवीने कठोर तपश्चर्या केली, म्हणून हे रूप ब्रह्मचारिणी म्हणून ओळखलं जातं. हे रूप अत्यंत ज्योतिर्मय आहे. देवीच्या डाव्या हातात कमंडलू तर उजव्या हातात माला धारण केलेली आहे. या रूपातल्या देवीला साखर अर्पण करतात. साखरेचा नैवेद्य दाखवून दान केलं जातं. यामुळे पूजकाला दीर्घायुष्य मिळतं. तप, त्याग, सदाचार, संयम अशा गुणांची वृद्धी होते. तृतीयेचं देवी पार्वतीचं रूप आहे चंद्रघंटा. या रूपात देवीमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही शक्ती एकत्र आलेल्या असतात. सुवर्णासारखी तेजस्वी कांतीची देवी सिंहावर आरूढ झालेली आहे. मस्तकावर अर्धचंद्र सुशोभित असून या चंद्रघंटेचा आवाज सर्व नकारात्मक शक्तींचा नाश करतो. देवीचं हे रूप परमकल्याणकारी आणि शांतिदायक आहे.
देवीला या रूपात दुधाचा भोग चढवला जातो. यामुळे पूजकाला सर्व दुःखांपासून, पापांपासून मुक्ती मिळते. सांसारिक आधी व्याधीतून सुटका होते. कल्याणकारी आयुष्य उपभोगता येतं. साहस, पराक्रम यात वृद्धी होते. स्वरात गोडवा आणि व्यक्तिमत्वात आकर्षकता येते. ही ज्ञानाची देवीही मानतात. चतुर्थीची स्वामिनी आहे कुष्मांडा माता. देवीचं मंद स्मित ब्रह्मांड निर्मितीचं कारण बनलं म्हणून नाव कुष्मांडा. धर्मशास्त्राप्रमाणे सर्वत्र जेव्हा अंधकार व्याप्त होता तेव्हा कुष्मांडा मातेची ऊर्जा यातूनच विश्वनिर्मिती झाली. देवी अष्टभुजा स्वरूपात असून हातात धनुष्य, बाण, कमलपुष्प, अमृत, चक्र, गदा आणि कमंडल धारण केलेला आहे. आईच्या आठव्या हातात माला असते. देवीचा आवडता प्रसाद आहे मालपुआ किंवा गोड पुऱ्या. भक्तांना मातेच्या आशीर्वादाने सहज भवसागर पार करता येतो आणि लौकिक व पारलौकिक प्रगती प्राप्त करता येते. पंचमीचं आईचं स्वरूप स्कंद मातेचं असतं. स्कंद अर्थात कार्तिकेयाचं दुसरं नाव. या पुत्राला कुशीत घेऊन देवी कमलासनावर विराजते. देवीचं वाहन सिंह आहे. चतुर्भुज देवी दोन हातात कमलपुष्प, एक हात आशीर्वाद मुद्रेत आणि एका हाताने कुमार कार्तिकेयाला कुशीत घेतलेला आहे. आईचं हे रूप स्नेहमयी आणि मनाला आकर्षित करून घेणारं आहे. भक्ताच्या कल्याणासाठी देवी सदैव तत्पर असते. या दिवशीचा देवीचा सर्वात आवडता प्रसाद म्हणजे केळं. ते अर्पण करून देवीची पूजा करावी आणि दानपुण्य करावं. षष्ठी म्हणजे सहाव्या दिवशी देवी कात्यायनी स्वरूपात असते. ऋषी कात्यायन यांच्या तपश्चर्याच्या फलस्वरूप देवीने ऋषींच्या घरी जन्म घेतला. कात्यायन ऋषींनीच देवीचं प्रथम पूजन केलं म्हणून देवीचं नाव कात्यायनी पडलं. कात्यायनी मातेचं रूप अत्यंत तेजस्वी आणि दैदिप्यमान असतं. चतुर्भुज देवीने तिचा उजवा हात अभयमुद्रेत वर उचलला आहे. खालचा हातही वर मुद्रेत आहे. वरच्या डाव्या हातात देवीने तलवार धारण केलेली असून खालच्या डाव्या हातात कमलपुष्प आहे. देवीचं वाहन सिंह आहे. षोडशोपचार पूजा करून देवीचा प्रिय नैवेद्य मध देवीला अर्पण करून दान करावा. वैदिक युगात देवी केवळ तेजानेच ऋषीमुनींना यज्ञविधीत त्रास देणाऱ्या असुरांचा संहार करायची. देवीची साधना अलौकिक तेजाची प्राप्ती करून देते. सप्तमीची स्वामी आहे कालरात्री. देवीचा रंग रात्रीच्या अंधारासारखा काळा आहे. बघायला रूप अत्यंत भयाकारी आहे, पण देवीने हे रूप रक्तबीज नावाच्या राक्षसाच्या संहारासाठी धारण केलेलं होतं आणि देवी भक्तासाठी नेहमी शुभ फलदायिनी आहे. देवीचा आवडता प्रसाद गुळ तो अर्पण करून दान केल्याने पूजकाचे सर्व दुःख दूर होतात. अग्निभय, आकाशभय, भूतपिशाच केवळ कालरात्री देवीच्या स्मरणानेच दूर होतात, म्हणून देवीला शुभंकरीही म्हणतात. अष्टमीला देवी महागौरीचं रूप धारण करते. शिवप्राप्तीसाठी केलेल्या कठोर तपामुळे देवीचं शरीर काळं पडलं होतं. महादेवाने दिलेल्या वरदानाने ते पुन्हा गौरवर्ण झालं म्हणून महागौरी.
उज्ज्वल कोमल श्वेतवर्णधारी देवी श्वेतवस्त्र आणि आभूषण धारण करते, म्हणून देवीला श्वेतांबरधरा असंही म्हणतात. चतुर्भुज देवीच्या वरच्या उजव्या हाताची अभयमुद्रा आहे. दुसऱ्या उजव्या हातात त्रिशूल धारण केलेला आहे. वरच्या डाव्या हातात डमरू तर खालचा डावा हात वरमुद्रेत असलेली माता नंदीवर विराजमान आहे. श्रीफळ प्रसाद म्हणून अर्पण करून दान दिल्याने व्यक्ती संतापमुक्त होते. अन्नपूर्णा माते समान धनधान्य, वैभव आणि सुख शांती प्राप्त होते. नवमीची माता सिद्धदात्रीच्या स्वरूपात असते. नावाप्रमाणेच मातेचं पूजन सिद्धी प्रदान करणारं आहे. अशी मान्यता आहे की भगवान शिवाला प्राप्त झालेल्या सिद्धी सिद्धिदात्री मातेचीच देण आहे. देवीच्या प्रभावानेच शंकराला अर्धनारीचं रूप धारण करता आलं आणि अर्धनारीश्वर बनता आलं. कमलपुष्पावर विराजमान देवीचं वाहन सिंह आहे. ज्या धानाचं रोपण केलेलं असतं त्याचं अर्पण करून देवीची पूजा केल्याने सर्व कामना पूर्ण होऊन वृद्धी सिद्धी प्राप्त होतात. यश, बल, धन प्राप्त होऊन कार्य निर्विघ्न पूर्ण होतं. धर्म, अर्थ, काम, मोक्षाची प्राप्ती होते. या होत्या नवरात्रातल्या देवीच्या नऊ रूपांच्या कथा. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.